बातमी विजय शिवतारे यांच्या संदर्भात. विजय शिवतारेंनी बोलावलेली बैठक अचानक रद्द झाली आहे. विजय शिवतारे पुण्याकडे रवाना झालेत. तर विजय शिवतारे यांनी 2 दिवसांनी पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी ते चर्चा करणार आहेत. मुंबईत पुन्हा एकदा विजय शिवतारे आणि मुख्यमंत्र्यांची बैठक होणार आहे. पुन्हा एकदा विजय शिवतारे यांच्याकडून विनंती केली जाणार आहे. तर विजय शिवतारे यांनी बोलावलेली बैठक ही अचानक रद्द केली गेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती दिलेली आहे रोहन कदम यांनी, पाहूयात.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये रोज नवीन नवीन ट्विस्ट जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. आज सकाळी विजय शिवतारे यांनी याच सासवडच्या पुरंदरेश्वरच्या त्यांच्या निवासस्थानी जी आहे ती पुरंदर तालुक्यातील कार्यकर्त्यांची, शिवसैनिकांची जी आहे ती बैठक बोलवलेली होती आणि या बैठकीसाठी तालुक्यातून जे आहेत ते पदाधिकारी येणार होते आणि याच ठिकाणी बैठक देखील पार पडणार होती. परंतु आता शिवतारे जे आहेत त्यांनी अचानकपणे ही बैठक जी आहे ती रद्द केलेली आहे आणि ते सासवडमधून पुण्याकडे गेल्याची देखील माहिती मिळते. परंतु कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या संख्येने इकडे येण्यासाठी निघालेले देखील होते, परंतु अचानक शिवतारेंनी ही सगळी जी आहे ती भूमिका का बदललेली आहे, शिवतारेंनी ही बैठक का रद्द केलेली आहे, हा प्रश्न जो आहे तो शिवसैनिकांना देखील पडलेला आहे, कार्यकर्त्यांना देखील पडलेला आहे. परंतु शिवतारेंकडून प्रकृती अस्वस्थतेचं कारण जे आहे ते सांगितलं जात आहे. याच ठिकाणी काही वेळापूर्वी ही बैठक जी आहे ती पार पडणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर कार्यकर्ते देखील यायला सुरुवात दाखल झालेली होती, परंतु आता जे आहे ते कार्यकर्ते इथून निघून गेलेले पाहायला मिळतात. आणि जे गेल्या काही दिवसांपासून शिवतारे सातत्याने अजित पवारांच्या विरोधात जी भूमिका घेत आहेत आणि सातत्याने शिवतारे अजित पवारांच्या विरोधात जो रोष व्यक्त करतायत त्या रोषाला कदाचित जे आहे ते नमवण्यासाठी, शमवण्यासाठी जे आहे ते शिंदे गटाकडून एकंदर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून प्रयत्न केले जात आहेत आणि त्याचाच हा पुढचा अंक जो आहे तो आगामी काही दिवसांमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. रोहन कदम, Jai Maharashtra News, सासवड, पुणे.